सालाबादप्रमाणे यंदाही सुवर्णकार सर्व व्यावसायिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सन 2024 या वर्षाच्या कॅलेंडरचे प्रकाशन समाजातील सर्व ज्येष्ठ व श्रेष्ठ मान्यवरांच्या हस्ते आज संपन्न झाले. हा कार्यक्रम Rishi hotel, city centre mall, Govindnagar रस्ता या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमाला संजय मंडलिक, राजेंद्र दिंडोरकर, सुनील महालकर, गजू घोडके, कृष्णा बागुल, गिरीश पोद्दार, शामराव बिरारी, प्रकाश शेठ थोरात, गोपाळ खरोटे, चंद्रकांत विस्पुते, भास्करराव मैन, अरविंद बागुल, अशोक दुसाने, कृपेश पवार, चेतन राजापूरकर यांच्यासह संस्थेचे अध्यक्ष अनिल दुसाने, अजय सराफ, रवींद्र जाधव, सुरेश बागुल, चारुहास घोडके, सुनील बाविस्कर, बाळासाहेब सोनगिरकर, श्यामसेठ बागुल, श्रीमती सुरेखा लोळगे आदी मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी इतका आनंद होतोय की सुवर्णकार सर्व सर्व समाज, ज्येष्ठ व श्रेष्ठ समाजबंधू सर्व या ठिकाणी आले. आज दिनदर्शिकेचे 2024 दिनदर्शिकेचे प्रकाशन सोहळा उत्साहात पार पडला आहे आणि या सर्व कार्यकारिणी मंडळाच्या टीमने सर्व मेहनत घेऊन या ठिकाणी हे केलेलं आहे आणि संस्था आज या ठिकाणी नवीन आहे, पण उत्साहाने काम करते आणि भविष्यात या ठिकाणी नक्कीच आम्ही सर्व समाज बांधवांना बरोबर घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करू आणि व्यावसायिक म्हणजे सर्व व्यावसायिक जणांना सर्व मार्गदर्शन देऊन, म्हणजे सर्व शाखीय व्यावसायिक, सुवर्णकार व्यावसायिक यासाठी एका छताखाली आणण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि त्याला नक्कीच यश येईल अशी मी विनंती करतो सर्वांना, समाज बांधवांना.
मोठं काम केलं.
प्रत्येक सुवर्णकाराच्या घरामध्ये आता हेच कॅलेंडर असेल का?
हो, पूर्ण सराफ, नाशिक सिडको सराफ बाजार सर्व ठिकाणी, संपूर्ण संपूर्ण नाशिकमध्ये, नाशिक शहरामध्ये हे कॅलेंडर प्रत्येक दुकानात व घरात पोहोचतील याची आम्ही ग्वाही देतो.
संत नरहरी महाराज की जय. आम्ही गेल्या 3 वर्षापासून सोनं व्यावसायिक महासंघाची स्थापना झाली. आता आमचं हे तिसरं वर्ष आहे. तर आमचे शेठ अनिल शेठ दुसाने यांनी ठरवलं का आपण या कॅलेंडरचं प्रकाशन करायचं. तर आमचा उद्देश एक आहे, नाशिक शहरामध्ये सहा मंडळ आहे जवळपास आणि सुवर्णकार व्यावसायिक, सुवर्णकार समाज फार मोठ्या प्रमाणात आहे. आम्हाला तेली समाजाचा आनंद बघितल्यावर आनंद वाटतो. शिंपी समाज, तेली समाज, माळी समाज हे सर्व समाज एकत्र येऊ राहिले. तर आमचा एकच उद्देश आहे का येणाऱ्या स्थानिक संस्था सदस्याचे इलेक्शन, सहकार क्षेत्रात आमच्यापैकी प्रतिनिधी गेला पाहिजे.
या हिशोबाने आम्ही ही वाटचाल सुरू केलेली आहे. तर आम्हाला थोरा मोठ्यांचे सर्व ज्येष्ठांचे मार्गदर्शन लाभलेले आहे. तर येणाऱ्या प्रत्येक स्थानिक संस्थेत सर्व आम्ही आमचा एक तरी प्रतिनिधी पाठवता प्रत्येक वार्डातून प्रयत्न करणार आहोत. आणि सहकार क्षेत्राचं आमचं कोणतरी गेलं पाहिजे अशी आमची प्रत्येकाची मनोभावी कामना आहे. गेल्या मर्चंट बँकेतसुद्धा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला, पण काही कारणास्तव आमच्या हाताला यश आलं नाही. पण पुढच्या वर्षी नक्कीच यश आमच्या हातात येईल. आणि माझं एकच म्हणणं आहे, एक स्थानिक संस्था ज्या नाशिकमध्ये आहेत आणि सहकार तिथे प्रत्येकजण आपला गेला पाहिजे. आता अनिल शेठ दुसाने, सुरेश बागुल, आमच्या लोळगेताई, त्याच्यानंतर सुनील बाविस्कर, आमचे ज्येष्ठ नेते भास्करराव मैन, रवींद्र जाधव यांनी आम्हाला जे सहकार्य केलं आणि संस्था स्थापन केली. आता सुरुवातीला आम्हाला रिस्पॉन्स कमी भेटला, पण दिवसेंदिवस आम्हाला रिस्पॉन्स चांगला भेटत आहे. आम्ही आता या वर्षी आम्ही काल निर्णय प्रत्येक घरोघरी कॅलेंडर पाठवणार आहे आणि भविष्यात आम्ही जास्तीत जास्त संख्येने सुवर्णकार समाज एकत्र येऊ यात काही शंका नाही.
सभासद
आता आमचं तिसरं वर्ष आहे आणि आम्ही यावर आम्ही सालाप्रमाणे एक डायरीसुद्धा काढणार आहे. त्या डायरीमध्ये आम्ही काय जे जशी आपली पहिले टेलिफोन डायरी होती तसे सुवर्ण व्यावसायिकांची एक डायरी काढणार आहे. त्यात डॉक्टर, वकील, इंजिनियर किंवा जे जे सुवर्णकार क्षेत्रातली कंपनी जे प्रत्येकाच्या नावे ॲड राहतील, जेणेकरून कोणी बाहेरचं सुवर्णकार व्यावसायिक जर आला नाशिकमध्ये कुठलाही येईल तर त्यांनी फक्त डायरी उघडली त्याला त्याचे मोबाईल नंबर आणि फोन नंबर, त्या ॲड्रेस भेटला पाहिजे. आमचं एकच म्हणणं आहे, एक सोनार लाख सोनार. धन्यवाद.
व्यावसायिक ग्रुप सुवर्णकार व्यवसाय सर्व व्यवसाय ग्रुप ही अनिल शेठ दुसाने, चारुहास शेठ घोडके, सुरेश बागुल, मी आणि इतरांनी असे सर्वांनी मिळून चालू केली. तिला अत्यंत चांगला प्रतिसाद आता मिळत आहे. दरवर्षी एक हे कॅलेंडरचं आम्ही सगळीकडे कॅलेंडर दरवर्षाचे छापून हे प्रत्येक घरोघरी पोचवत आहोत. आणि ह्या वर्षी नवीनच उपक्रम की एक सर्व समाजांचा, सुवर्णकार समाजाचा जे विविध व्यवसाय आहेत तर त्यांचा एक मेळावा भरण्याचा उपक्रम आम्ही राबविणार आहोत. तसंच आम्ही आता सुवर्णकारांचे सर्व पोटशाखीय सुवर्णकार सभासद नोंदणी पण सुरू केलेली आहे. तर आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानेच हे सर्व शक्य आहे आणि आता संस्था सगळ्यांच्या
संत नारायण यांना वंदन करून मी एकच सांगू इच्छिते की सुवर्णकार समाज हा काही मागेच असलेला नाही आहे, पुढारलेलाच आहे. अनेक ते उपक्रम राबवत आहेत. त्या उपक्रमामध्ये अनेक आमच्या संस्था एकत्र येऊन सुवर्णकार समाज हा मोठाच आहे आणि ह्या समाज कधीच मागे राहणार नाही. यासाठी मी तुम्हाला अजून एक सांगते का आज आमचा खरंच आम्हाला का पुढाकार देत नाही आहे सुवर्णकार समाजाला, का सुवर्णकार समाज मागे पडतो, त्याचं कारण काय, का आम्हाला का वाळवी टाकल्यासारखं झालेलं आहे. आज आम्ही कुठल्याही पण बँकेचं इलेक्शन असू द्या किंवा महानगरपालिकेचं इलेक्शन असू द्या, तिथे आम्हाला का बरं वाव मिळत नाही. हे आता आम्ही थांबणार नाही, याच्यासाठी आमची लढाई चालू राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.